उजळले भाग्य आता, आ, उजळले भाग्य आता. उजळले भाग्य आता, आ, उजळले भाग्य आता. अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, आ, संत दर्शनी हा लाभ, आ, संत दर्शनी हा लाभ.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता. अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी लाभ, आ संत दर्शनी लाभ, लाभ संत दर्शनी लाभ. पद्मनाभ जोडीला पद्मनाभ आ आ आ पद्मनाभ जोडीला पद्मनाभ जोडीला संत दर्शनी हा लाभ, आ संत दर्शनी हा लाभ, लाभ संत दर्शनी हा लाभ.
काय म्हणतात महाराज? उजळले भाग्य आता आता अवघी चिंता पारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संत दर्शनाने भगवत प्राप्ती होत असते आणि प्राप्त झालेला ईश्वर त्या व्यक्तीने, शिल्लक राहिलेल्या व्यक्तीने आपल्या हृदयात ठेवावा लागतो. संपुष्ट हे हृदयपेटी करोनी पोटी साठवू. जो प्राप्त झालेला परमेश्वर आहे त्याला आपल्या हृदयात ठेवावं लागतं, कारण देवाला ठेवण्याचं तेवढं ठिकाण आहे. डोक्यात देव ठेवता येत नाही बरं का, मनात देव ठेवता येत नाही. मनात चिंतन करता येईल पण देव ठेवता येत नाही, तो फक्त हृदयात ठेवता येतो. म्हणून संपुष्ट हे हृदयपेटी करोनी पोटी साठवू किंवा साठविला हरी जीही हृदय मंदिरी. पाठीमाग लाव तिकडं तिकडे विण्याला वरच्या खुटीला. संपुष्ट हे हृदय पेटी करून पोटी साठवू. हा परमात्मा आपल्या हृदयात साठवायचा असतो. आणि हे कधी घडतं? ज्याचं भाग्य असेल त्याला घडतं. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. ज्याची शिल्लक पुण्य संचय आहे त्याच व्यक्तीला हा ठेवा सापडत असतो. ज्याचं शिल्लक पुण्य आहे त्याच व्यक्तीला अंतकाळाला किंवा जन्मल्यावर देवाचं नाव येत असतं. ज्याला ठेवाच नाही ती व्यक्ती देवाचं नाव घेऊ शकत नाही. याचं कारण आहे, काय माणसाला वाटतंय हे देवाचं नाव घ्यायला त्याला काय साधी गोष्ट आहे, पण ही साधी गोष्ट नाही. त्याला अनेक जन्माची पुण्याई असावी लागते तेव्हा भगवत चिंतन करता येतं. काही माणसाला वाटतं थोडं पैसे खर्चिले म्हणजे देवाचं नाव घेता येईल, पण अशी गोष्ट होऊ शकत नाही. जर होतच असती तर तुकोबारायांनी आपल्या अभंगात असं म्हटलंच नसतं. तरी तिळे तिळ पुण्य साचा पडे, तिळे तिळ पुण्य साचा पडे,
तिळे तिळ पुण्य साचा पडे, तिळे तिळ पुण्य साचा पडे,
तिळे तिळ पुण्य साचा पडे, तिळे
तिळ पुण्य साचा पडे, तिळे तिळ पुण्य साचा पडे, तिळे तिळ पुण्य साचा पडे.
तरी हे बहुता जन्मी
तरी बहुता जन्मी जोड जोडे.
तरी हे बहुता जन्मी जोड जोडे, बहुता जन्मी जोड जोडे,
तरी हे बहुता जन्मी जोड जोडे, तरी हे बहुता जन्मी जोड जोडे.
तरी हे बहुता जन्मी जोड जोडे. नाम
नाम तुझे वाचेशी आतुडे, नाम तुझे वाचेशी आतुडे.
नाम तुझे वाचेशी आतुडे,
नाम तुझे वाचेशी आतुडे, नाम तुझे वाचेशी आतुडे.
नाम तुझे वाचेशी आतुडे,
समागम घडे संतांचा. समागम घडे संतांचा. समागम घडे संतांचा. आ दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.
जर नाम हे पैशाने प्राप्त होत असतं तर तुकाराम महाराजांनी हे लिहायची गरजच नव्हती. तिळे तिळ पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोड जोडे. तिळा तिळानं पुण्य मिळत असतं, पुण्य टोपल्यानं मिळत नाही. हे पुण्य मग वजा कुठं होतं? आपल्याकडूनच लबाड बोलणं होतं, आपल्याकडूनच लोकांना फसवणं होतं, आपल्या तोंडावर एक बोलायचं मागं कुचकुच करायचं, असलं आपल्याकडूनच घडलेलं असतं. ते आपलंच पुण्य आपल्याच पापा पापाच्या वाट्यातून पुण्यातून पाप वाट वजा जात असतं आणि शिल्लक केसभर राहतं. त्याला संत म्हणतात तिळे तिळ पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोड जोडे. अनेक जन्माच्या जोडीने जेव्हा जोड होते तेव्हा नाम तुझे वाचेशी आतुडे आणि समागम घडे संतांचा. तरच समागम संतांचा घडू शकतो. एरवी देवाचं नाव फुकट घेता येत नाही. कारण जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. सगळ्या जगातलं शुद्ध पुण्य फक्त भगवंताच्या नामात आहे. रात्री महाराजांनी सांगितलं, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने आणि उभय लोकी कीर्ती जेणे. उभय लोकी म्हणजे कोण? नवरा बायको नव, गेलेला जन्म आणि पुढं प्राप्त होणारा जन्म. उभय लोकी कीर्ती जेणे म्हणजे इथं असतानाही कीर्ती असली पाहिजे आणि वर जातानाही त्याचा फायदा होत असतो. सांगण्याचं तात्पर्य, भाग्य प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं आणि भाग्य जातही असतं. आलेलं भाग्य कायम माणसाजवळ राहत नाही. जर राहिलंच असतं तर बायांना पुन्हा एकदा धुवून ठेवल्यावर भांडी घासायची गरजच पडली नसती. भांडी घासून बाया ठेवतात आणि पुन्हा पंधरा दिवस गावाला आलं पुन्हा अजून घासतात. का घासतात? भांडी तर वापरलीच नाही ती, मग तरी बी का घासतात? तरीही धूळ येऊन बसत असते. तसं आपण जीवन जगत असताना आपल्याकडून सहजच पाप घडत असतात, न कळत घडत असतात. बघा, एक बाई आली, म्हणली काय झालं, किती दिवस झाले तुझी मैत्रिणीची गाठच पडली नाही. बसली, सगळ्या गल्लीचा कुठरा काढला त्या बाईपाशी. तुमच्या गावातली बाई नव्हती ती, ती दुसऱ्या गावची बाई होती. मग तिनं उगची उग येऊन हातानं कुठाना केला का नाही, आणि सगळ्या गलीचा कुठाना काढला आणि तिच्या पशी मांडला. ती बी दिवसभर रुई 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 करीत तिथंच बसली. पुण्य करायची गेलं खपून. आणि दुसऱ्याची निंदा करणं म्हणजे सगळ्यात मोठं पाप आहे हे तिला बी माहित नव्हतं. आणि पण पंच्याण्णव टक्के लोकांना कळतच नाही आपण काय बोलायला होती. निंदे पाशी वशे पाप, निंदा सर्वदा पापरूप. आणि माणसं सहजच, माणूस तोंडावर तर कोण बोलायचं, पुढतोच माणूस आहे ते सोडून त्याचा काय एवढं करू, हे असं म्हणतंय का नाही? हे असं म्हणणं म्हणजे लोकांचं पाप आपल्या डोक्यावर घेणार. पण ही गोष्ट कोणालाच कळत नाही. म्हणजे अंदर की बात खुदा जाने अशी प्रकार होतो. समोर एक मागे एक, समोर, असं कधीच वागायचं नाही. आपण सत्य बोलला. आता इकडे बघा, लबाड बोलायला काय पैसे मिळतात का? नाही. मग खरं बोलायला काय दंड बसतो का? नाही. मग सत्य सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, हा देव सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे, पण का घेत नाही? कागा हा दाविला जगदाकार. आता आज कशासाठी कीर्तन आहे? कैलासवासी श्रीकांत सुधाकर क्षीरसागर किंवा पांचाळ किंवा सुतार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हे नामसंकीर्तन आहे. आता त्यांना माळ होती का नाही मला माहित नाही, पण त्यांच्या मला वाटतंय पाटलीन आईच आहे त्याला.
ही बसलेल्या पाटली नाही जायचं का, मग त्यांना माळ आहे. जे कुळी नाही एकही वैष्णव त्याचा बुडे भव नदी तापा. ज्या कुळामध्ये एकही वारकरी नाही ते एकदा सगळंच गबाळ जिरल्याशिवाय राहणार नाही. हा सिद्धांत आहे. हा सिद्धांत एकोणीसशे त्र्याण्णव ला आपण आपल्या डोळ्याने पाहिलेला आहे. तिकडे किल्लारीकडे जी भूकंप झाला, एक माणसाला प्रत्येक माणूस नीट वागतच नव्हतो दत्तू आबा. आता काय तुम्हाला सांगायचं, लाख भानगडीने हजार पचुत्रे होते, एक माणूस सुद्धा नीट वागायला गेला. मग भूमी कापे त्यांच्या भारी, कुंभपाकाची शरीरे, भगवंताला ते सहन झालं नाही. त्याचं एक प्रमाण आहे. हरी भेने मंद झाली मेघ वृष्टी,
भेने मंद झाली मेघवृष्टी,
भेने मंद झाली मेघ वृष्टी,
भेने मंद झाली मेघवृष्टी,
आकांतली कापे सृष्टी,
आकांते कापे सृष्टी,
आकांतली कापे सृष्टी,
आकांतले कापे सृष्टी,
देवरी घाले कपाटी,
देवनी झाले कपाटी,
देवरी घाले कपाटी,
देवनी झाले कपाटी,
आटाटी प्रवर्तली,
आकाशे प्रवर्तली,
आटा आटी प्रवर्तली,
आकाशे प्रवर्तली,
ऐसे अधर्माचे बळ, ऐसे अधर्माचे बळ,
आयसे अधर्माचे बळ, आयसे अधर्माचे बळ,
ए भेने मंद झाली मेघवृष्टी, आकांतली कापे सृष्टी, देवरी घाले कपाटी, आटा आटी प्रवर्तली.
येणे मंद
पृथ्वीला भूकंप कधी होतो माहिती आहे का तुम्हाला? भेने मंद झाली मेघवृष्टी. पहिल्यांदा पाऊस कमी पडतो, भयंकर उष्णता वाढती आणि उष्णता वाढली प्रत्येक जण म्हणतो देव देव करून काय उपयोग आहे, टाका कपाटात घाला देव. कपाटात घाला म्हणजे की ती देव काय करते, कपाटातून एक एक कापायला चालू करते. देव रिघाले कपाटी आटाटी प्रवर्तली. तिकडली किलारीन, ती कोणतं गाव आहे दुसरं, सास्तूर माकणी, इतकी उतानखाट माणसं होती की भेने मंद झाली मेघवृष्टी. या जणाला एक बायकून सहा ठेवलेल्या बाया, असलाच विचित्र खेळ होता. दी पैसे की काय बी कुठं ना कर, असल्या विचित्र वागण्यानं काय झालं, भयंकर पृथ्वीला त्रास झाला. पृथ्वी थरथर थरथर कापायला लागली. आणि तीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव दिवशी तिनं आपली मर्यादा सोडली आणि फक्त देवळं सोडून सगळी घरं बर्बाद करून टाकली. एका रात्रीच्या एका अर्ध्या तासामध्ये हजारो घरं नष्ट झाली. भेने मंद झाली मेघवृष्टी, आकांतली कापे सृष्टी, देव रिघाले कपाटी. आता बघा काय काय लोकांच्या देवाऱ्याकडे बघितल्या बघितल्या उलटी व्हायचं काम आहे. म्हणजे देव रिघाले कपाटी आणि त्याच्या घरात खुटा उपट्याला फार दिवस लागत नाही पुन्हा. म्हणून उद्या सकाळी आपापलं देवार बघा, कुठं काय जाळी पिळी बसली का बघा, नाही तर तपार आपल्यावर आहेच एके दिवशी. म्हणजे जोपर्यंत आपल्या कुळधर्मापासून आपण सुरुवात करत नाही तोपर्यंत पुण्य प्राप्त होत नाही. बघा ही कुळधर्मू चाळी, विधी विधीचं पालन केलं पाहिजे, निषेध गोष्टीचा त्याग केला पाहिजे. विधी ते पाळीत, निषेधा ते गाळीत. लक्षात आलं का? म्हणजे कुळधर्मू चाळी, विधी निषेध पाळी, मग तुझं सुखे सरळी दिसली अशी. पहिल्यांदा आता हे क्षीरसागर म्हणजे पांचाळ लोकांचं म्हणजे सुतार लोकांचं घर आहे. इथं यांचं कुळदैवत असतं. आता ही चार भाऊ आहे ती समजा पाच असलेली, किती आहे ती पाटली?
चार शबाद बहादर. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. ही थोरलेचं घर आहे, ही मधवेचं घर आहे आणि दोघं तिकडे आहे का मग? हा, काय काय होईना, पण सगळे तर देवावर तपासून बघा. म्हणजे देव रिघाले कपाटी आता ती प्रवर्तली. हे जे मळ बसतो ती कोणता मळ आहे त्याचं मी परिणाम सांगायला लागलो तुम्हाला. अगोदर आपल्या घरातला देव्हारा स्वच्छ असला पाहिजे, तो देव्हारा नित्य पूजा करून सुशोभित असला पाहिजे. आता तुमच्याकडे फुलं तर कुठे मिळते इथं? आता एक विण्याला हार आणून घातला का नाही, म्हणजे फुलं आहे ती तुमच्याजवळ, ती फुलं देवापुढे ठेवली पाहिजे, त्याला गंध लावला पाहिजे, मग देव प्रसन्न होतो. आपल्या कुळदैवताचा रोज किमान पूजा करताना अकरा वेळेस उच्चार केला पाहिजे, म्हणजे ते आपल्या कुळाचं रक्षण करत असतात, त्याला कुळदैवत असं म्हणतात. मग ते सुताराचा असो, मराठ्याचा असो, धनगराचा असो, वाण्याचा असो, नाही तर ब्राह्मणाचा असो, कुणाचाही असो. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत लिहिलं, कुळधर्मू चाळी विधी निषेध पाळी, मग तुझं सुखे सरळी दिदली असे. हे आपल्या जीवनातली पहिली वाटचाल आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपल्या घरापासून केलं पाहिजे, आपल्या कुळदैवतापासून केलं पाहिजे, आणि मग ते आपल्याला सुखकारक आहे. काही माणसाला अशी शंका वाटते किंवा आमचं मालक निम्याच वयात कसं गेलं. आता तुम्हालाच माहित आहे, काय काय लेकरं जन्मले जन्मले बी मेली ती का नाही, का सगळ्याच गावाची जिवंत राहिली ती? काही जन्मल्यावर बी मेली, काही एक उपजतात मरती, बहिरे अंध होती पांगळ मुके. कितीतरी लेकरं पांगळी असतात, आंधळी असतात, बहिरी असतात, मग ते जन्मलेले नाहीत का? मग तसं आपले होतं का? नाही. म्हणजे जेव्हा मनुष्याचं आयुष्य संपत तेव्हा तो मनुष्य इहलोकाची यात्रा संपून दुसऱ्या कुळात जात असतो. एक लक्षात घ्या, दिली तिळांजळी नामरूप नामगोत्र रूपाशी, शरीर ज्याचे त्याशी समर्पिले. हे शरीर पृथ्वी, आप म्हणजे पाणी, तेज म्हणजे प्रकाश, जठराग्नी, वायू म्हणजे प्राण, आणि आकाश म्हणजे आपण बोलतो तो शब्द. या पंचमहाभूताचं हे शरीर आहे. म्हणून प्रत्येकाला हे शरीर इथं सोडावं लागतं. शरीर ज्याचे त्याशी समर्पिले. आता श्रीकांतरावने आपलं शरीर ज्यांचे त्यांना समर्पण केलं, आता तुमचे जाळते ती का पुरते ती?
जाळते ती. म्हणजे वायुरूप आणि अग्निरूप हे जीवन आहे. आता आमच्यात वाणीच्यात पुरती ती हे पृथ्वी तत्व आहे. ते वेगवेगळी तत्व वेगवेगळ्या कुळामध्ये ठरलेलं असतं, त्याप्रमाणे ते होत असतं. परंतु आपल्याला जर दुःख वाटायचं असेल तर आपल्याला असं वाटू शकतं की बाबा श्रीकांतराव थोरले भाऊ आहेत, धाकटे भाऊ आहेत, मधवेच गेले, असं दुःख वाटू शकतं. परंतु वाटणं आणि प्रत्यक्ष त्यांचं आयुष्य असणं हे फरक आहे. हे ज्या वेळेस आपण जन्मतो त्यावेळेस प्रत्येक आईने एक काळजी घेतली पाहिजे. कोणती काळजी घेतली पाहिजे?